शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे पावसाचा पावसामुळे पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला असला तरी आत्ता शेतकऱ्याच्या हतातोंडाशी झालेला मूग असेल उडीद असेल ह्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे यामुळे या पावसामुळे हातातोंडाशी आलेला मूग पूर्णत वाया गेला आहे तो या पावसामुळे एक प्रकारे जमीनवर झोपला गेला आहे शेतकरी त्या आतुरतेने या पिकाची वाट पाहत असतो आणि या पिकातून तो आपले सण साजरे करतो पण अशा पावसामुळे येणाऱ्या पिकाचं युगाचं भरपूर नुकसान झालं आहे यामुळे शेतकऱ्यासमोर एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की इथून पुढे येणारे सण साजरे प्रकारे साजरे करावा हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर पडला आहे त्यामुळे राज्य सरकारला पूर्ण शेतकऱ्याच्या वतीने मी हात जोडून विनंती करतो की आपण या शेतकऱ्यांना काहीतरी मदत करावी आणि त्यांचे सण कसे सा प्रकारे साजरे केले जातील याचा विचार करावा ही मी नम्र विनंती करत आहे सहकारी सोसायटीचा चेअरमन बोलत आहे तरी व वांदवडा पासून कोरडा सरेला जोडणारा रस्ता आज दोन घंटे झाला घुसळणार पाऊस ढग दृश्य पाऊस पडल्यामुळं या दोन चार गावाला जाणारा रस्ता कंदार मार्ग पूर्णतः बंद झालेला आहे व शेतकऱ्याचा तोनात नुकसान झाले आहे याचे शेतकऱ्याचे तत्कालपणे आम्ही करून शासनाने शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे सर सर अशी मदत दिली पाहिजे कारण का शेताच्या शेता वावराई आज पाणीच पाणी आहे आता ह्या

शेतकऱ्याला मनात घरायद्याव